भीमाशंकरच्या ट्रेक दरम्यान अदिती हळूहळू खुलायला लागलीय. विराजला दटावण्या इतपत तिच्यात मोकळेपणा आलेला आहे. पावसामुळं चहाच्या टपरीच्या आडोशाला ती दोघं विसावली होती. इथून पुढं चहा आणि विश्रांतीनं तरतरीत होऊन अदिती आणि विराज टपरी बाहेर आले. बाहेर येताच मघाचपासून ओठांशी अडलेला प्रश्न तिनं विचारला, तू आत्ता कुठं गेला होतास? धारवाडला. त्यानं अगदी गंभीर सुरात सांगितलं. क्षणभर विचार करून तिनं पुन्हा विचारलं, कुठं? कळलं नाही मला. धार मारायला हे थोडं अश्लील वाटतं मुलींना ऐकायला, म्हणून आम्ही कॉईन केलेला शब्द आहे हा. ती खुदकन हसली आणि विचारलं, मुलींना जायचं असेल तर? टिंबकटू. तो शब्द ऐकून ती खळाळून हसायला लागली. ढगाआडून डोकावणाऱ्या सोनेरी किरणांनी वातावरण उजळून निघावं तसं वाटलं त्याला. आम्हा ट्रेकवाल्यांचे, ओह सॉरी, आता तूही आलीस त्यात, तर आपले ट्रेकवाल्यांचे काही खास शब्दप्रयोग असतात, कळतील तुला हळूहळू ट्रेक्स करत जाशील तसं. छे छे, मी कुठली यायला पुन्हा ट्रेकला? इथंच तर केवढं रखडवलंय मी तुला. तेवढंच कारण असेल तर आत्ता लिहून देतो, थोड्या दिवसांनी तूच विचारशील पुढचा ट्रेक कधी आहे म्हणून. तू यावंस असं मनापासून वाटलं तरी येशील याची खात्री नव्हती, त्यामुळं सरावाबद्दल मी बोललो नव्हतो तुझ्याशी. Sorry for that. पण रोजचा चालण्याचा सराव असला आणि व्यायाम केला तर फार अवघड नसतो ग ट्रेक. रखडवण्याचं म्हणशील तर चालण्यात मजा आहे तशी या थांबण्यातही. एरवी धावपळ आहेच की जन्माला लागलेली, सतत त्या घड्याळाच्या काट्याबरोबर धावणं. ते विसरण्यासाठीच तर डोंगरात येतो ना. डोंगरातल्या वाटा कशा कायमच उघड्या असतात. गर्दी, गोंगाट, ट्रॅफिक जॅम कसली कटकट नाही. विनाताण चालत राहायचं, बस चालत राहायचं. भरभर पुढे जाणारे तरी काय, जाऊन झोपाच काढतात. त्यापेक्षा मजेत निघावं, प्रत्येक क्षणाचा आनंद लुटा. त्याचं वाक्य अर्धवटच राहिलं. अदितीनं त्याच्या देखत रपटी खाल्ली होती. अजिबात कळवळा न दाखवता तो शांतपणे तिच्याजवळ गेला. त्यानं पुढं केलेल्या हाताच्या आधारानं ती उठून उभी राहिली. पुन्हा सर्वांगातून जाणवलेल्या सूक्ष्म थरथरीकडं त्यानं दुर्लक्ष केलं. तिचा ओशाळवाणा चेहरा पाहून म्हणाला, इथं आत्ता पडलं होतं का कोणी? मी तरी नाही पाहिलं बुवा. मग किंचित आवाज चढवून म्हणाला, एनीबडी there? कुणी पाहिलंय का?
राज, मारीन हं मी तुला, ती रडक्या सुरात ओरडली. हे हे अदिती, रिपीट it. काय म्हणालीस तू? राज? गॉड, आजवर या नावानं मला कुणीच कशी हाक मारली नाही. बोलताना तो उत्तेजित झाला होता, त्या संबोधनाच्या प्रेमात पडल्यासारखा. राज, वाव, विशुदाच्या वीर इतकंच आपुलकीचं वाटतंय. हे संबोधन खरंच इतकं मधुर आहे की तिनं उच्चारल्यामुळं तसं वाटतंय. तो हे कोडं सोडवण्याच्या खटपटीत असतानाच तिचा प्रश्न कानावर पडला. मग सगळे कोणत्या नावानं बोलावतात तुला? विशुदा वीर म्हणायचा, मित्र वीरू म्हणतात. हाताला लागलेला चिखल इवल्याशा रुमालानं पुसत तिनं विचारलं, आणि आई बाबा? तिच्या या प्रश्नाकडं कानाडोळा करत तो म्हणाला, अदिती, माझ्या नावाचं हे रूप, I mean, तुला कसं काय सुचलं? But great great, I like it. यापुढं मला याच नावानं हाक मारशील? Of course, if you don't mind. बोलता बोलता तो सजग झाला. खरं तर त्याला म्हणायचं होतं, या कड्याच्या टोकाशी जाऊन मोठ्यानं राज अशी साद घाल. या कडेकपारीत ती घुमताना मला ऐकायचंय. आपल्याला नाचावं गावं असं का वाटतंय? एवढा कसला आनंद झालाय त्याला उमगेना. अदिती काहीतरी बोलतेय असं जाणवलं म्हणून त्यानं तिच्याकडं पाहिलं. लहान मुलांच्या खोड्यांकडं कौतुकानं पाहावं तशी ती त्याला निरखत होती. बापरे, खरंच आपण नाचलो बिचलो की काय असं वाटून तो क्षणभर गोंधळला. पण पुढच्या क्षणी सो what असं मनाशीच म्हणत खांदे उडवले. तिला विचारलं, मला काही म्हणालीस? एकदा नव्हे तीनदा. पण मला वाटतं तू मनातल्या मनात लेझीम खेळत होतास, हो ना? आपली उत्तेजित अवस्था तिच्या लक्षात आल्याचं त्याला समजलं. पण तिला चिडवण्याकरता नाटकीपणानं तो म्हणाला, Oh God, please help me. पडल्यामुळं इथं कुणाच्या तरी डोक्याला मार लागलाय. दुसऱ्यांच्या मनातले खेळ त्यांना स्वच्छ दिसतायत. राज प्लीज. ती अगदी रडकुंडीला आली. Oh, be serious Mister Viraj, I mean Mister Raj, असं नाटकीपणानं म्हणत त्यानं तेवढ्याच नाट्यमयतेनं तिला प्रश्न केला, Yes madam, what can I do for you?
त्याच्या नाटकी आविर्भावानं फुटू पाहणारं हसू दाबत ती म्हणाली, बँडेड आहे का? थोडं खरचटलंय इथं. हाताच्या कोपराशी किरकोळ खरचटलं होतं. तो तिला डिवचत म्हणाला, जिथं पडली होतीस ना तिथलीच माती चोळ त्यावर. डोंगराच्या माथ्यावर जाई तो बरी होईल जखम. चल. तो निघालाही. ती खजील होऊन त्याच्याबरोबर चालू लागली. चालता चालता तो म्हणाला, अदिती, यात शर्मिंद होण्यासारखं काय आहे? अगं, या घसरण्यात, पडण्यात आणि पुन्हा उठण्यात गंमत असते. इकडं तिकडं बघण्याचं कारणच नाही. हसायला असतंच कोण आसपास, आणि असलं आजच्यासारखं चुकून कुणी तरी आपण फिकीर करायची नाही. जणू काही घडलंच नाही अशा आविर्भावात आरामात उठायचं आणि पहिल्याच सहजतेनं पावलं टाकत राहायची. जंगलात बऱ्याचदा आपण रस्ता चुकतो. चुकू दे म्हणायचं, घाबरायचं नाही. शोधता शोधता मूळची वाट सापडून जाते किंवा मग एखादी नवी वाट मिळते. तेव्हा तर काय कोलंबस वगैरे झाल्याचा फील येतो, मजा येते. ट्रेकिंगमध्ये ना चढण्या इतकंच पडण्यालाही. Wait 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 wait. काहीतरी आठवल्यामुळं वाक्य अर्ध्यावरच सोडत तो थबकला. आपली रक्सॅक पाठीवरून उतरवली आणि त्यात काहीतरी धुंडाळू लागला. त्याला हवं होतं ते मिळालं. ती रिस्टबँडची जोडी होती, शुभ्र मुलायम टर्किशची. तिच्या पुढं धरत म्हणाला, अदिती, ट्रेकमध्ये गंमत म्हणून आम्ही एक प्रथा पाळतो. जो पहिल्यांदा पडतो त्याला काहीतरी गिफ्ट देतो. आज पडणारी तूच पहिली असशील असं गृहीत धरून या रिस्टबँड्स तुझ्याकरता. चालता चालता घाम टिपण्याकरता उपयोगी पडतील, घे. पण तुला? अगं त्या तुझ्याकरताच घेतल्या होत्या, परतल्यावर देणार होतो ट्रेक यशस्वीरित्या पूर्ण केल्याबद्दल. पण ठीक आहे, तू बक्षीस आधीच पटकावलंस, नो प्रॉब्लेम. ट्रेक का इनाम उधार रहा मुझ पर. त्याच्या हातून तिनं ते रिस्टबँड्स घेतले, त्यावरून बोटं फिरवली. स्पर्श आवडल्यासारखं स्वतःशी हसली. एखादी अनोखी चीज हाताळताना व्हावा तसा आनंद तिच्या चेहऱ्यावरून निथळत होता. मग निरागसतेनं त्याला म्हणाली, मस्तच आहे, वापरू आत्तापासूनच? तू ठरव, आता ती वस्तू तुझी आहे, तो काहीशा तुटकपणे म्हणाला. पण त्याच्या बोलण्याकडं तिचं लक्ष नसावं. तिनं त्या बँड्स मनगटावर चढवल्या देखील. दोन्ही मनगटं समोर धरून ती त्याकडं पाहत होती. तिचे कोरीव हात आणि निमुळती बोटं अशी समोर नाचताना पाहून तो अस्वस्थ झाला. ते हात हातात घेण्याची इच्छा मनाला फुटायच्या बेतात असतानाच झपाझप चालायला लागला. ती त्याच्या पाठोपाठ धावली.
वाट जंगलातून जात होती. पावसाळ्यामुळं पायवाटेजवळची झुडपं डोक्याच्या वरपर्यंत वाढली होती. जंगलाचा हा टप्पा पार केला की माळ लागेल. तिथं गेल्यावर उभ्यानंच चटकन काहीतरी खाऊन घ्यावं असा विचार करत तो भरभर चालत होता. तेवढ्यात मागून आवाज आला, राज ऐक ना. त्याला ऐकावंच लागलं. राजमधल्या लढीवाळतेशीच त्याचं पाऊल अडखळलं होतं. त्यानं वळून विचारलं, काय? Thanks. God, you are impossible Aditi. तेवढ्याकरता थांबवलंस? तो चिडला. त्याच्या अनपेक्षित चिडण्यानं ती काहीशी गोंधळली. चाचरत म्हणाली, नाही, आणखीही काही. अगं मग बोल ना. तो रंजीस आला होता. टिंबकटू. ती मान खाली घालून पुटपुटली. आता मात्र त्याला हसू आवरेना. म्हणाला, त्यासाठी ही माझी परवानगी मागतीयस की काय? नाही नाही, तू पुढं निघून गेलास आणि जंगलात वाट नाही सापडली तर म्हणून. ओके ओके, तुझी सॅक दे माझ्याकडं. या पाऊल वाटेनं दोन मिनिटं सरळ चाललं की माळ लागेल. तिथं मी थांबतो. तू ये टिंबकटूला भेट देऊन. तिची सॅक उचलून तो पुढं निघाला. माळावरच्या एका ऐसपैस खडकावर दोघांच्या रकसॅक्स ठेवल्या. डबा उघडून त्यानं चीज सँडविच उचललं, पण तिला सोडून खावंसं वाटेना. परत ठेवून दिलं. आळोखे पिळोखे देऊन पाठ मोकळी केली. हा माळ म्हणजे निम्म्याहून अधिक अंतर काटल्याची खात्री होती. तरीही त्यानं इकडं तिकडं चकरा मारून कुठवर आलोय, आणखी किती मजल मारायची आहे याचा अंदाज घेतल्यासारखं केलं. पावसाची रिमझिम आता पुरती थांबली होती. दमटपणाही कमी झाला होता. उंचावर आल्यामुळं गार वाऱ्याच्या झुळकाही होत्या. त्यानं अंगावरचा ओलसर टी शर्ट बदलला. कपारीत दिसलेल्या काही वेगळ्या रंगाच्या ऑर्किड्सचे फोटो काढून झाले. तरीही अदिती परतली नव्हती. पंधरा वीस मिनिटं तरी नक्कीच झाली. एवढा वेळ का लागतोय हिला? पायवाट सोडून खूप आत तर घुसली नसेल ना? श्या, या पोरी कसा विचार करतात काही खरंच कळत नाही. इथं डोंगरात कोण बघायला येणार असतं यांना? पण नाही, झुडपांमध्ये घुसतील. ही तर काय लाजाळूचं झाडच. बापरे, हरवली तर नसेल झाडीत? तिथं काही साप, एखादं जनावर?
त्याला दरदरून घाम फुटला. तो आल्या दिशेनं धावला. जिथं ते मघाशी थांबले होते तिथवर पोचला. आणखी पुढं जाऊन मागं परतला, पण अदिती काही दिसत नव्हती. त्यानं हाकांचा सपाटा लावला. चार चार वेळा पुढं मागं पुढं मागं धावला. एका उंच खडकावर चढून चोहो बाजूंना पाहिलं, पण आडमाप वाढलेल्या झुडपांमुळं ती दिसत नव्हती. कदाचित आपण तिला दिसू या आशेनं खडकावरूनच त्यानं दोन्ही हात उंचावले. सर्व दिशांना तोंड वळवून तिला साद घालत राहिला, पण प्रतिसाद मिळत नव्हता. निराशेनं तो थांबला. तेवढ्यात कुठून तरी दुरून
राज, राज, मी इथे, मी इथे, मी इथे
असा क्षीण आवाज त्याच्या कानावर पडला.
अदिती, अदिती, जिथेस तिथेच थांब, तिथेच थांब. हात उंचाव तुझे आणि मोठ्यानं बोल आणि मोठ्यानं बोल.
हात उंचाव तुझे आणि मोठ्यानं आणि मोठ्यानं बोल.
बोलत रहा, बोलत रहा, बोलत रहा म्हणजे दिशा कळेल मला, दिशा कळेल मला.
बोलत राहा म्हणजे दिशा कळेल मला, दिशा कळेल मला. आनंदानं उचंबळून तो मोठ्यांदा ओरडला. व्याकुळ होऊन ती त्याला आवाज देत होती.
राज, राज, राज.
जंगलात त्या हाका घुमत होत्या. मघाशी हीच तर इच्छा मनाशी व्यक्त केली होती आपण, ती अशी तातडीनं पुरी व्हावी. मनात आकारू लागलेला हा गमतीशीर विचार निग्रहानं दूर सारून त्यानं सभोवार नजर टाकली. ती दिसली नाही, पण आवाज मात्र येत होता. आवाजाचा वेध घेत तो पावलं टाकू लागला. हळूहळू आवाज स्पष्ट होऊ लागला तेव्हा दिशा बरोबर असल्याच्या खात्रीनं त्याची पावलं भराभर पडू लागली आणि ती दिसली. त्याच्यापासून अद्याप तीसेक फुटांवर होती, पाठमोरी. त्याचं तिथवर येणं तिला समजलं नव्हतं. तो थांबला आणि दबल्या पावलानं तिच्या दिशेनं सरकू लागला. तिच्या अगदी जवळ पोहोचला तेव्हा एका ढांगेत झेपावून मोठ्या आवाजात असा आवाज त्यानं काढला. ती घाबरून किंचाळली, गरकन वळली आणि त्याच्यावरच आदळली. तो मोठ्यानं हसायला लागला तेव्हा आपली फजिती तिच्या लक्षात आली. संतापाच्या रेषा तिच्या चेहऱ्यावर लखलखून गेल्या आणि क्षणात विरल्या. मग खजील झाल्यासारखी मान खाली घालून ती चालायला लागली, नेमक्या विरुद्ध दिशेला. तो तिला आणखी खिजवत म्हणाला, अदिती राजे, या जंगलातून बाहेर पडण्याची इच्छा नाहीये का आपल्याला?
म्हणजे? असं विचारत ती थांबली आणि त्याच्या दिशेनं वळली. तिचे डोळे अश्रूंनी काठोकाठ भरले होते. त्यानं थोडीही कणव दाखवली असती तर त्याच क्षणी बरसात सुरू झाली असती. चेष्टेच्या सुरातच तो तिला म्हणाला, राजे, आपण भलत्याच दिशेला निघालेले आहात. आपण धरलेली वाट जंगलाच्या अंतर्भागात जाते. तशी आपल्या समवेत या गर्द जंगलात रात्र काढायला माझी काहीच हरकत नाही. राज, मारीन हं तुला. हे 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 नुकतंच ऐकल्यासारखं का वाटतंय मला? त्याचा चेष्टेचा मूड अद्याप ओसरला नव्हता. राज, ती फुरंगटून म्हणाली. काही न बोलता तिचं मनगट पकडून तो आल्या दिशेनं चालू लागला. मिनिटभरात दोघं पुन्हा पायवाटेवर आले आणि पुढच्या दीड दोन मिनिटात माळावर. जिथं त्यानं सॅक ठेवल्या होत्या त्या खडकापाशी पोचताच त्यानं तिचा हात सोडला. तेव्हा त्याच्या लक्षात आलं की इतका वेळ आपण तिचं मनगट धरून ठेवलं होतं. विलक्षण धुंदीत तो तिथवर पोचला होता. त्याचं हलकं फुल झालेलं शरीर मनगट सोडताच पुन्हा जड होत जमिनीवर आदळलं आणि त्याला वास्तवाची जाणीव झाली. डोकं हातात धरून तो खडकावर बसला. काही क्षणानंतर मस्तक वर उचललं तर समोर अदिती उभी, कसनुशी होऊन. लहान मुलांसारखी आता ओठ काढून रडते की काय असं त्याला वाटलं. सॉरी राज, मला दिशा कळलीच नाही. पायवाट सापडेना तेव्हा काय करावं समजत नव्हतं. आतल्या आतच फिरत राहिले. I am really sorry. गुरुजींपुढं तळमळून आपली बाजू मांडणाऱ्या शाळकरी पोरीसारखी ती बोलत होती. तो विरघळला. Okay okay, it's okay Aditi, माझंच चुकलं. तुला घाबरवायला नको होतं. तू आधीच इतकी हवालदिल झालेली असताना. ओ गॉड, मी तर वाघाची डरकाळी फोडण्याच्या विचारात होतो. पण म्हटलं इथं बिबटे फिरतात तेव्हा उगाच काहीतरी चुकीचा संदेश जायचा त्यांच्यापर्यंत आणि यायचे आपल्या भेटीला, म्हणून टाळलं. पण काय केलं असतंस ग वाघाची डरकाळी ऐकली असतीस तर? टिंबक्टू, ती निरागस उद्गारली. तिच्या तुडुंबलेल्या डोळ्यातून दोन आसवं तिच्या गालांवर ओघळली. आसवांची जागा भरून काढायला डोळ्यात हास्य लहरी उमटल्या. हळूच ओल्या गालांवर उतरल्या आणि मग ओठांवरून आसमंतात. त्याला वाटलं इतका वेळ थांबलेला वारा तिच्या या हसण्यानं पुन्हा वाहू लागलाय. पण उघडपणे म्हणाला, is it so funny? मग हसतो मीही, असं म्हणत तोही तिच्या हास्यात सामील झाला.
मित्रमैत्रिणींनो, अदितीची निरागसता अधिक भुरळ घालतेय की विराजचा विक्षिप्तपणा कळत नाहीये, पण या कथानकात गुंतवून ठेवतायत दोघं हे मात्र खरं. पण आता येत्या शनिवारपर्यंत वाट पाहावी लागणार आहे. पाहूया. तोवर आजचा कथाभाग आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा. चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलेलं नसेल किंवा चॅनलवर नवे असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. बेल आयकनवर आठवणीनं क्लिक करा. आणि या मैत्र चॅनलवर खूप निरनिराळ्या विषयांवरच्या प्लेलिस्ट आहेत. आपल्या आवडीनुसार सवडीनुसार त्यातले व्हिडिओज पहा. भेटूयाच मग शनिवारी. तोवर हसत रहा, आपल्या आणि इतरांच्या आयुष्यात आनंदाचे मळे फुलवत रहा. नमस्कार.